हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे Poonam Lifestyle मध्ये. तर हे बघा, आज मी ब्लाऊजवर कशा पद्धतीने मापं घ्यायची ते दाखवणार आहे. तर बघा, इथे आता मी प्रथम पहिले छातीचं माप घेऊन दाखवणार आहे. इथे सर्व मापं लिहून घेतले आहे मी एका पेजवर. छातीचं माप जर व्यवस्थित आलं तरच आपली फिटिंग छान बसते. तर हे बघा, आता मी तुम्हाला माप घेऊन दाखवते कशा पद्धतीने घ्यायचे. तर इथे छातीचं बघून घ्यायचं व्यवस्थित की पाठीमागचा भागा जो पुढे येत असेल, हे बघा इथे मी झूम करून तुम्हाला दाखवते. ते हे बघा, इथे मी आता छातीचं माप घेतलं आहे टेप, थोडं नॉर्मल ताणायचं आहे. नॉर्मल ताणून बघायचं आहे की पाठीमागचा भाग जो पुढे येत असेल तर तो सुद्धा धरायचा आहे, पाऊण इंच किंवा अर्धा इंच जो असेल तो. तर मी आता इथे बघा, इथे पाठीमागचा भाग थोडा नॉर्मल पुढं आला आहे, तर मी तो सहित घेतला आहे. तर इथे छत्तीचा छत्तीची छाती आली आहे. बघा, उंची मोजून घ्यायची आहे. तर उंचीला ताणून घ्यायचे थोडे नॉर्मल ब्लाऊज. तर उंची ताणले आहे तर मी इथे चौदा आले ही उंची, तर बघा मी इथे चौदा लिहून घेतले आहे. तसंच पाट मोजून घ्यायची आहे. सर्वात खाली मी नाव लिहिलेलं आहे पाट, तर ही गळ्याखालची पाट आहे, तर ही पाट मी मोजून घेतली, तर ही पाच इंच आहे. आणि गळा घ्यायचा आहे, तर गळा पण आपल्याला सरळ टेप धरून घ्यायचा आहे. तर इथे साडेनऊ इंच आले आहे, तर मी साडेनऊ इंच घेणार आहे. तर मी अर्धा इंच लिहून घेते, नऊच इंच लिहिले आहे. आता पुढचा गळा मोजून घ्यायचा आहे. पुढचा गळा बी त्याच पद्धतीने मोजायचा आहे, सरळ टेप धरूनच मोजायचा, क्रॉस टेप धरायचा नाही आहे. तर इथे माझा सहा इंच येत आहे, तर मी इथे सहा इंच गळा घेतला आहे पुढचा. बाही मोजून घ्यायची आहे. तर बघा ही बाही, बघा इथे बाही माझी साडेनऊ येत आहे, तर इथे मी साडेनऊ बाही घेतली आहे. दंडघेर आहे, तर दंडघेर मी हा साडेचार आहे माझा. तर हे बघा इथे इथे पण थोडं असं घडी व्यवस्थित ताणून घ्यायची आहे. कशी घडी फोल्ड झालेली असती फिटिंग चुकून जाते मग शिवताना. तर इथे आम्ही साडेचार घेतले आहे. तर कमर घेर घ्यायचा आहे, तर कमर घेर कशा पद्धतीने घ्यायचा आहे, हुकं सगळे व्यवस्थित लावूनच कमर घेर घ्यायचा आहे. इथे बी थोडं जसं आपण छातीचं ताणून घेतलं तसं ताणून घ्यायचे नॉर्मल. हे बघा मी इथे ताणून घेतलं आहे. तर इथे बी माझा तेरा इंच आली आहे कमर घेर. तर ह्या पद्धतीने मापं आहे. मी पुढच्या भागामध्ये तुम्हाला मापं काढून दाखवणार आहे कशा पद्धतीने मापं काढायची प्रिन्सेस कटची. तर माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. Bye bye.